नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कलकत्त्याच्या आरजी मेडिकल कॉलेजमध्ये जी घटना घडली त्याच्या त्याच्यावरून आता संपूर्ण भारतात संतप्तची प्रक्रिया अ, उमटत आहे आणि याचाच विरोध म्हणून भाईंदरच्या अनेक डॉक्टरांनी आज पोलीस आयुक्तांची भेट घेऊन चोवीस तासांसाठी मीरा भाईंदरमधील एमर्जन्सी सेवा वगळून सर्व सेवा बंद ठेवण्याचं निवेदन दिले आहे. या संदर्भातच डॉक्टरांच्या काय प्रतिक्रिया आहेत या घटनेबाबत आपण जाणून घेऊया.
काही नराधमांमुळे एका मुलीला जीव गमवावा लागला, काय सांगा?
काय बोलायचं आता? ह्या आपला देश, आपला भारत कुठे चालला आहे आज? ह्यापर्यंत आम्ही ह्यासाठी स्ट्राईक करत होतो. आम्ही डॉक्टर आहोत, आम्हाला डॉक्टरांना स्ट्राईक करायची गरज नाही. आम्ही तर आपला जॉब करतो आहे, तुमच्या सगळ्यांचं रक्षण करतो, तुम्हाला सगळ्यांना आम्ही सेव्ह करतोय इतक्या सगळ्या आजारांपासून आणि आजपर्यंत आम्ही आमच्या सेफ्टीसाठी लढतोय. पण आता विश्वच वेगळं झालेलं आहे. तिकडे आरजीकार हॉस्पिटलमध्ये आमचीच एक बहीण काल मृत पाहिली पावली गेली. मृतच नाही फक्त, तर तिच्यावरती गँगरेप झाल्यासारखं सांगितलं गेलं आहे. आता ह्यापुढे काय बोलावं आम्ही, काय सांगावं तुम्हाला आणि लोकांना तरी आम्ही काय बोलावं? कारण का तुम्हाला पुढे येऊन आमच्यासाठी जर लढता येत नसेल तर आम्हाला स्वतः आमच्यासाठी लढावं लागेल. आज जर आम्ही एक दिवसाचा स्ट्राईक करतो आहोत तरी आम्ही इमर्जन्सी सर्व्हिसेस सुरू ठेवलेल्या आहेत. स्वतःच्या जीवाची काळजी न करता तिकडे काय झालं आहे त्याच्यासाठी पण आम्ही एवढं तुमच्यासाठी आज इमर्जन्सीसाठी उभे राहिलेलो आहोत. आता जर तुम्ही आमच्यासाठी उभे राहिला नाहीत तर नाहीतर आम्हाला आजीवन स्ट्राईक करावा लागेल आणि मग त्याचा जे पण इफेक्ट होईल तो सगळ्या पब्लिकवरतीच होणार आहे. त्यामुळे please support us, we need justice.
तरुणीला न्याय मिळावा यासाठी तुमची काय मागणी?
न्याय मिळावा ह्यासाठी आमचे I am एचे जे मुख्य अ- अधिकारी आहेत ते सगळे गव्हर्नमेंटशी बोलतायत की आमच्यासाठी एक वेगळा रूल बनवा जावा की आमचे जे डॉक्टर्स कम्युनिटी आहेत त्यांच्या विरुद्धात आपण रोजच ऐकतो की कुठल्या पेशंटनी त्यांना मारलं, पेशंटच्या रिलेटिव्हनी त्यांना मारलं. ह्यासाठी एक रूल बनवा जावा की त्यांची कंप्लेंट करावी. कंप्लेंट करून पोलीस जसं दुसऱ्यांसाठी रूल बनवते, लॉ अँड ऑर्डर घेते, त्यांना अरेस्ट करते, त्यांच्या विरोधात केस लढते, तसं केस लढावी जावी. जर आढळल्यास की डॉक्टर गुन्हेगार आहे किंवा प्रॉब्लेममध्ये आहे तर तुम्ही त्यांना द्या सजा, पण तुम्ही असंच उठून त्यांना मारत जाताय हे चुकीचं आहे. आणि ते तर आता म्हणजे हे सगळं बोलण्यामध्ये काही अर्थच उरलेला नाहीये. जेव्हा ही गोष्ट घडलेली आहे आरजीकारमध्ये, जिथे एका मुलीला फक्त मारलं गेलं नाही, तिचा रेप पण झाला, जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये काम करत होती, ती ड्युटीवर असताना हे सगळं झालं आणि आजूबाजू कोणी तिला हेल्प केलेलं नाहीये. आणि आता ह्याच्या पुढे आम्ही आमच्या स्वतःच्या मुलीबाळींसाठी तुमच्याकडेच परत येऊन आम्ही ही मागणी करतोय की प्लीज त्यांच्या सेफ्टीसाठी तुम्हीच आता उभे राहा. आम्ही डॉक्टर्स तर उभे आहोत, पण पब्लिक जोपर्यंत उभी राहणार नाही आमच्यासोबत तोपर्यंत काहीच होऊ शकणार नाहीये. जय हिंद.
सर, तुम्ही निवेदन घेऊन आले सीपीकडे, काय तुमची मागणी आहे, कुठला काय विषय होता?
अ, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की कलकत्तामध्ये काय इन्सिडेंट झालं आहे आणि त्या निमित्ताने आमच्या इंडियन मेडिकल असोसिएशन नॅशनल लेवलनी आज एक दिवसाचं चोवीस तासाचं टोकन स्ट्राईक अनाऊन्स केलं आहे. त्या टोकन स्ट्राईकमध्ये आज सकाळी सहा वाजता ते स- उद्या सकाळी सहापर्यंत जे काही इमर्जन्सी सर्व्हिसेस आहे ते सगळे बंद असणार आणि अ, त्याच्यामुळे फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस आणि कॅज्युअलिटी चालू राहणार, ओ पी डी आणि बाकी इतर सर्व्हिसेस बंद होणार, डायग्नोस्टिक वगैरे. हे करण्याचा हेतू हे आहे की एक सेंट्रल लॉ आला पाहिजे, डॉक्टरांचं जे वर हल्ला येते आणि एक हॉस्पिटलला सेफ झोन डिक्लेअर केलं पाहिजे. आज जे डॉक्टर काम करतात हॉस्पिटलमध्ये, चाहे गव्हर्नमेंटमध्ये असो की प्रायव्हेटमध्ये, ते एक भयाच्या वातावरणामध्ये काम करतात आणि त्यांना नेहमी एक भीती असते की हा मला येऊन मारणार का, हा माझ्याशी काय करणार. या भीतीच्या वातावरणामध्ये एक डॉक्टर आपली जे पेशंटला जे हंड्रेड पर्सेंट द्यायचं असतं ते देऊ नाही शकत, कारण कुठेतरी त्याच्या म- डोक्यात मागे असते की बाबा हा माझा एक एव्हरी पेशंट त्याला एक वाटते एक पोटेन्शियल लिटिगंट आहे आणि त्यांना त्रास देऊ शकतो. हे जे भयाच्या वातावरणामध्ये कोणच काम करू शकतं आणि डॉक्टर तर आपल्या जीवाबरोबर तुमचा उपचार करतो आणि जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा वेळी जर आपण या वातावरणामध्ये काम करणार तर नक्कीच आपल्याकडनं चूक होणार. हे चूक न होण्यासाठी आणि एक स्ट्रॉंग लॉ असल्याचे ज्याच्यामध्ये आम्हाला एक सेफ झोन मिळालं पाहिजे की आम्ही जे काम करतोय आम्हाला भीती नसली पाहिजे काम करण्यासाठी, त्याच्यासाठी आम्ही निवेदन केलं आहे. आमच्या हेडक्वार्टरनी I am एच्या हे पण सांगितलं आहे की जर गव्हर्नमेंटनी याचं जर दखल नाही घेतली आणि आम्ही एक टाईम बाउंड मॅन मॅनरमध्ये ते लॉ जर इम्प्लिमेंट नाही केलं तर आम्ही पुढे इनडेफिनेट स्ट्राईक आणि आमरण उपोषण वगैरे याच्यासाठी पण बघू आणि आम्ही ट्रेड युनियनसारखं काम करू. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे I M A जे साडेचार लाख डॉक्टर्स आज भारतात आहे ॲलोपॅथिक डॉक्टर्सचे, त्यांना जेवढे असोसिएशन्स आणि जेवढे डॉक्टर्स असोसिएशन आहे सगळ्यांनी त्याचा पाठिंबा दिला आहे आणि सगळ्यांनी त्याच्याबरोबर जायचं ठरवलं आहे. आणि आम्ही आवाहन करतो की हे कुठेतरी आज हे जे आहे ते शेवटचं आहे. आपले कुठली पण बहीण, मुलगी, आई अ, वर जे आज बलात्कार झाला आणि एक निष् एवढ्या क्रूरतेने ते, ते- त्या- त्याला मारलं गेलं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आमची डिमांड फक्त हॉस्पिटलसाठी नाही, जे लेडीज लोक ऑफिसेसमध्ये काम करतात एक सेफ एन्व्हायरमेंट असलं पाहिजे मुलींना काम करण्यासाठी. ते एन्व्हायरमेंटसाठी पण आम्ही पब्लिकला आणि गव्हर्नमेंटला हे करतो की तुम्हाला एक चांगलं वातावरण द्यायला पाहिजे की जिथे बायका लोक काम करू शकतात आणि जे सेक्शुअल हॅरेसमेंट होतात, मॉलेस्टेशन होतात, रेप होतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की जो लोक जे लोक रेपमध्ये अ, आढळतात आणि it is proved की ते गिल्टी आहेत, त्यांना खरं खरं अक्षरशः रोडवर आहे ना क- दगडे मारून, जसं प सौदी वगैरेमध्ये असतात तर दगडं मारून मारलं पाहिजे. कारण हे हे जर केलं आपण जर ते त्यांच्या विरुद्ध क्रूरता नाही दाखवली ना, त्यांची क्रूरता कमी होणार नाही.